सांगली जिल्ह्यातल्या जत तालुक्यातील कुडनूर गावच्या ग्रामदैवताची म्हणजेच हनुमानाची यात्रा मोठ्या उत्साहात आणि धूमधडाक्यात पार पडली. यात्रेच्या अनुषंगानं यात्रेमध्ये विविध आध्यात्मिक आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे भक्तांच्या हाकेला ओ देणारा आणि नवसाला पावणारा देव म्हणून हनुमानाची सर्व जगभर ख्याती आहे. या अनुषंगानेच पाहूयात कुडनूरच्या हनुमान यात्रेवरचा हा विशेष वृत्तांत.
गुलाब श्रीरंग पांढरे, उपसरपंच, कुडनूर. आमच्या कुडनूर गावामध्ये प्रत्येक वर्षी हनुमान मंदिराची यात्रा भरते आणि या वर्षीसुद्धा हनुमान मंदिराची यात्रा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. आमच्या कुडनूर गावामध्ये या मंदिराला अनेक भक्तांनी हजेरी लावली. ओवीचा कार्यक्रम, धनगरी ओवीचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने झाला. त्याचं लिंबखाण्याचा, साखरखाण्याचा कार्यक्रम झाला आणि आमच्या गावामध्ये फार पूर्वीपासून कुस्तीची परंपरा आहे. कुस्तीची परंपरा चांगल्या पद्धतीनं कुस्त्या घेतल्या जातात. अनेक मल्ल या गावामध्ये हजर राहतात आणि चांगल्या पद्धतीनं कुस्तीचं मैदान फुलून गेलं. कुस्त्या चांगल्या वातावरणामध्ये पार पडल्या. कुस्तीची परंपरा अशीच टिकत राहिली पाहिजे या हेतूनं आमच्या गावातील अनेक पैलवानांनी, यात्रा कमिटीनं, ग्रामपंचायतीनं चांगल्या पद्धतीनं कुस्तीचं मैदान भरवून कुस्ती घेण्यात आली. अनेक कुस्त्या लावण्यात आल्या आणि कुस्तीला मोठ्या प्रमाणात चांगला प्रतिसाद मिळाला. अशीच परंपरा आमच्या गावामध्ये टिकून राहावी, चालत राहावी अशा अपेक्षेनं आम्ही सर्व गावकरी काम करीत असतो आणि इथून पुढंसुद्धा ही परंपरा कायम चालवली जाईल. लोकांना हा देव पावतो नवसाला, कारण ज्यांनी मनात आपली जी भावना ठेवली असते, जी इच्छा ठेवली असते, ती इच्छा पूर्ण होते. अशी फार पूर्वीपासून इथं आख्यायिका आहे. देवाला मानणारा वर्ग जास्त आहे आणि देवाच्या कृपेनं आमचा संसार, आमचं सर्व काही जे चाललेलं आहे ते सुखा समाधान आनंदात चाललेलं आहे. अशा भावनेनं लोक देवाची भक्ती करतात, देवाला दंडवत घालतात, नमस्मरण करतात.
विशेष म्हणजे यंदाचं वर्ष हे यात्रेचं 48वं वर्ष आहे. याचा अर्थ असा आहे की गेल्या 48 वर्षांपासून ही यात्रा अखंडपणे सुरू आहे आणि ही यात्रा आता अर्धशतकाकडे वाटचाल करणार आहे. त्यामुळे देखील हनुमानाच्या भाविक भक्तांच्यामध्ये एक प्रकारचं आनंदाचं वातावरण दिसून येते.
आणि आमच्या गावच्या देवाचं वैशिष्ट्य म्हणजे भक्तांच्या हाकेला ओ देणारा किंवा नवसाला पावणारा असा आमचा बजरंगबली हनुमान ह्या जगप्रसिद्ध आहे. आमच्या हनुमानासाठी अमेरिका, दुबई, इंग्लंड इथूनसुद्धा आमच्या गावाला वर्गणी येतात आणि आमच्या गावची ह्या यात्रेची जवळजवळ 48 वर्ष झाले अखंड अशी अविरत परंपरा चालू आहे. आणि धार्मिक हे असल्यामुळे लोक कवठेमहांकाळ असू द्या, जत तालुका असू द्या, कर्नाटक सीमेवर ही गाव असल्यामुळं सांगली आणि कवठेमहांकाळच्या बाँड्रीवर व कर्नाटकच्या सीमेलगत गाव असल्यामुळे कर्नाटक राज्यातून येणारे भाविक पण भरपूर प्रमाणात आहे. आणि इथं आमच्यात नवसाला पावणारा असा म्हणजे देवाची ख्याती असल्यामुळे लोक बाहेरून इथे जास्त प्रमाणात येतात. तसे 48 वर्षापासून अखंड कुस्ती मैदान हे आमच्या गावात चालू आहे. ह्या वर्षी उपमहाराष्ट्र केसरी संदीप मोठे यांची शेवटची कुस्ती आम्ही घेतली होती. त्या मैदानामध्ये दिल्ली, हरियाणा या राज्यातून सुद्धा इथं मोठ्या प्रमाणात मल्ल येतात आणि सगळे सहकार्य करून मैदान पार पाडलं जाते.
या वर्षीची यात्रा जी होती ती गेल्या वर्षीच्या तुलनेत फार मोठी भरली होती.
गेल्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी फार मोठी यात्रा भरलेली होती, कारण यावर्षी पाणी ओढ्याला पाणी आहे, ओढ्याच्या काठाला आमचं गाव असल्यामुळं ओढ्याला पाणी आहे, आर्थिक सुबत्ता पाणी आल्यामुळं गावाला ऊसाचं पीक वाढल्यामुळं आर्थिक सुबत्ता गावाला आल्या, त्यामुळे ऑटोमॅटिकच चारही बाजूनी यात्रा म्हणजे मिठाईचे स्टॉल, रसघाणे, आईस्क्रीमची गाडी ही चारही बाजूनी अक्षरशः म्हणजे गर्दी केलेली होती आणि यावर्षी यात्रा फार मोठी भरलेली आहे.
नमस्कार सगळ्यांना. मी बाजीराव नामदेव पांढरे. आता मी ज्येष्ठ नागरिक तरी आहेच आणि आता 65च्या वर आहे म्हटल्यावर श्रेष्ठ नागरिकसुद्धा आहे. आणि या आमच्या गावच्या यात्रेसंदर्भात थोडंसं मला बोलायला संधी मिळाली म्हणून मी बोलायचा प्रयत्न करतो आहे. आमच्या गावचे ग्रामदैवत जय हनुमान, हनुमान प्रसन्न. प्रत्येक गावात हनुमान मंदिर आहे. महाराष्ट्रात किंवा इतरही ठिकाणी असं कुठलंही गाव नसेल की ज्या गावात हनुमान मंदिर नसेल. पण या हनुमान मंदिराची स्थापना जी आहे ही रामदास स्वामींनी केलेली आहे आणि काही ठिकाणी रामदास स्वामींनी या हनुमान मंदिरांची काही गावातनी स्थापना केली, त्यापैकी एक हे आमच्या गावचं हनुमान मंदिर आहे असं आम्ही जुन्या लोकांच्याकडून ऐकलेलं आहे. आणि या हनुमान मंदिराच्याबद्दल इतर आणि बऱ्याच गोष्टी आहेत. अगदी म्हणजे सांगायचं झालं तर तो पावतो, नवसाला पावतो. त्याला जेवढं तुम्ही त्याची सेवा कराल, भक्ती कराल, तेवढं तो तुम्हाला दान तुमच्या पदरात देतो, हे सगळ्यांना माहीत आहे. पण आता सध्या जो विषय आहे तो मला असा थोडं या यात्रेबद्दल बोलायचं आहे. ही यात्रा मी माझ्या वयाच्या 23व्या वर्षी चालू केली आणि त्यावेळेला सगळ्यात म्हणजे अशी परिस्थिती होती की गावात असं वाटायचं की आपल्या गावात आजोबा जत्रा आणि आपल्या गावात का जत्रा होऊ नये, किंवा लोक तमाशा बघायला, शर्ती बघायला असं इकडं तिकडं जातात, भाकऱ्या बांधून जातात. याऐवजी जर आपणच आपल्या गावात असा जर कार्यक्रम राबवला तर आपण आपल्या घरचं काम करून, कामधंदा करून, आपल्या बायका मुलांच्या सकट सगळ्यांच्या बरोबर आपण आपल्या गावचा आनंद घेऊ असं मला वाटलं. तर आमची यात्रा ही 1978 साली चालू झाली. त्यावेळेला माझे मित्र, माझे सहकारी, माझ्याबरोबर असणारी त्यात विलास होनमने, तुकाराम होनमने किंवा श्यामा हेपरकर, रंगा सरगर, श्यामराव खांडेकर, शिवाजी मास्तर असे चांगले चांगले चंद्रकांत कदम या लोकांचा एवढा म्हणजे मला असं वाटत होतं की कोणीतरी करा, पण मी सपोर्ट करतो. पण या सगळ्या लोकांचा माझ्यावर एवढा विश्वास होता की काय असेल ते आम्ही आहे, तू फक्त पुढं हो. मग त्यावेळेला मी नुकताच शिक्षणातून पूर्ण झालो होतो. म्हटलं मला नको बाबा, मला दुसऱ्या ऑफर भरपूर येत होत्या नोकरीच्या कामात, इवन रेशन दुकानची सुद्धा मला त्यावेळेला ऑफर होती. पण मी म्हटलं शिकलेला माणूस आहे, मी माझ्या शिक्षणाचा काहीतरी उपयोग घेणार आहे, त्यानिमित्तानं मला काय हे नको. पण एक विश्वासू व्यक्ती म्हणून काही माझ्या मित्रमंडळींनी माझ्यावर विश्वास टाकला आणि त्या 1978पासून जी यात्रा आम्ही भरवायला चालू केली, त्यावेळची परिस्थिती अशी होती की त्यात एक तानाजी टेलर एक होता आमच्या, म्हणजे एक खास माणूस होता त्यावेळचा. आणि अगदी म्हणजे आम्ही 50 पैसे, 1 रुपया, 2 रुपयेप्रमाणे आम्ही वर्गणी जमा केली. आमची पहिल्या वर्षी वर्गणी फार झालं तर 700-800 रुपये पण जमले नव्हते. 5 रुपये आम्हाला मिळाले म्हणजे आम्ही म्हणतो होतो की एवढी आपल्याला कधीच मिळाली नाही वर्गणी, म्हणजे वाटलंच होतं तसं. मग त्याप्रमाणे पहिल्या वर्षीसुद्धा आम्ही म्हणजे सगळे कार्यक्रम घेतले होते. हे आता सध्या जे चालू आहे धनगरी ओव्या किंवा कुस्त्या, हे तर आमचं होतंच होतं. पण याच्याशिवाय आम्ही बैलगाडी शर्यती किंवा खिलार जनावरांचं किंवा कुणीही गावात कुठलाही विशेष व्यक्ती आली तर त्या व्यक्तीचा आम्हाला सत्कार घेऊन किंवा त्याचा मानपान करून आपल्या गावातून सुखी समाधानानं बाहेर जावावा, आपल्या घरी जावावा असं आम्हाला वाटत होतं आणि त्या दृष्टीनं आमची वाटचाल होती. आणि अशी करत करत भरपूर यात्रा मोठी होत राहिलेली आहे. आणि काही कारणानंतर 15, 20, 25, 26, 27 वर्ष मी हे काम करत राहिलो. मला या देवाबद्दल भरपूर आपुलकी आहे आणि हे जे कार्य होतं या देवाच्या मंदिराचा जीर्णोद्धार हा आमच्या म्हणजे काही ठराविक माणसाच्या तर्फेच झालेला आहे. भरपूर कष्ट मेहनत घेतलेली आहे. कळसाचंही काम गावात अतिशय चांगल्या प्रकारे केलेलं आहे.
धनगरी ओव्यांच्या स्पर्धेमुळं ढोल कैताळाचा दणदणाट, कुस्त्यांच्या भव्य मैदानामुळं हलगीचा कडकडाट आणि भाविक भक्तांच्या अमाप उत्साहामध्ये ही यात्रा पार पडली. बाहेरून आलेल्या भाविक भक्तांच्यामुळं आणि जे ग्रामस्थ मुंबई पुण्याला आहेत ते यात्रेच्या निमित्तानं गावात आल्यामुळं या यात्रेची शोभा अनेक पटींनी वाढली. आता आम्हा ग्रामस्थांना पुढच्या वर्षीच्या यात्रेचे वेध लागलेले आहेत की पुढच्या वर्षीची ही यात्रा केव्हा येते. त्यामुळे माझ्या आपल्या सर्वांना नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे की भक्तांच्या हाकेला ऊ देणाऱ्या आणि नवसाला पावणाऱ्या या मारुतीरायाच्या यात्रेसाठी तुम्ही देखील तुमच्या आयुष्यात एकदा तरी कुडनूरला यावं. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.